माहिती असून UjjwalNikam देशद्रोही आहे असा हा राजकीय नेता म्हणतो काँग्रेसचा. अरे कुठे तुम्ही हे करतात?
अगदी बरोबर.
पाकिस्तान शत्रू राष्ट्र देखील याच्या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल काही बोलत नाही आणि तुम्ही आमच्या देशात, आपल्या देशात या खटल्याविषयी असे प्रश्न उपस्थित करतात. छी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपलं सरकार हे सक्षम आहे. ऑपरेशन सिंदूर सारखीच एखादी या भविष्य काळामध्ये योजना बनवावी लागेल, जेणेकरून हे हाफिज सईद आणि झकीर रहमान लखवी जे भारताच्या विरुद्ध दहशतवादी कृत्य करणाऱ्यांना, दहशतगर्द्यांना प्रोत्साहित करतात त्यांना कुठेतरी आपल्याला पायबंद घालता येईल.
अच्छा. अच्छा. पण आता हे सगळं सुरू आहे आणि सव्वीस अकरा जेव्हा झालं, सव्वीस अकराचा तो हल्ला झाला आणि त्याच्यानंतर सुरुवात खऱ्या अर्थानं पकडल्यावरती, कसाबला पकडल्यावरती खऱ्या अर्थानं आपल्या कायद्याची कस लागला होता असं आपण म्हणू शकतो. ज्यावेळेस पहिल्यांदा तुमच्याकडे ही केस आली सव्वीस अकराची, त्यावेळेला तुमच्या मनात पहिला विचार काय आला होता?
तृप्ती, माझ्या त्र्याण्णव त्याच्या अगोदर मी त्र्याण्णवचा मुंबई बॉम्बस्फोट खटला बारा वर्ष तुरुंगात चालवला ऑर्थर रोड जेलमध्ये, आणि तो दोन हजार सात साली संपला आणि लगेच हा खटल्याचं कामकाज सुरू झालं.
अगदी.
म्हणजे एक एक वर्ष हा ऑर्थर रोडमध्ये तुरुंगात चालला.
बरोबर.
म्हणजे माझ्या आयुष्याची जवळजवळ तेरा वर्ष मी तुरुंगात घालवलेली आहे. हे विनोदाने मी म्हणतो, पण तुरुंगात राहिलो नाही. परंतु तृप्ती, एक एक ज्या वेळेला ह्या खटल्याचं सारथ्य नेतृत्व माझ्याकडे सोपवण्यात आलं त्यावेळेला एक मला विलक्षण अभिमान असा वाटला की या देशाच्या स्वातंत्र्यावरती, लोकशाहीवर सुदृढ करण्याकरता आपल्याला एक चांगली संधी मिळाली आहे.
खरंय.
आणि आपण एक लक्षात घ्या तृप्ती, की आपण पूर्ण निपक्षपातीपणे, पूर्ण पारदर्शीपणे हा खटला चालवला. आपल्याला कल्पना आहे की आपण देखील त्यावेळेला न्यायालयात हजर राहायच्या. आम्ही प्रसार माध्यमांना हजर ठेवलं न्यायालयात की बघा, कसाबला वाचवण्यासाठी म्हणजे कसाबच्या करता त्याच्या बचावासाठी आम्ही दोन वकील नेमलेत.
बरोबर.
कोणालाही ह्या जगामध्ये कोणालाही या खटल्याकडे अंगुली दर्शित करता येऊ नये.
खरंय.
खट सरकारतर्फे मी एकटा खटला चालवत होतो. पाकिस्तानमध्ये या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल कुठेही शंका उपस्थित केली नाही. परंतु तृप्ती, मला एका गोष्टीचं वाईट वाटतं. मी राजकारणी कुठली भाषा बोलत नाही, परंतु आपल्याच देशातला एक मुश्रीफ सारखा माजी पोलीस अधिकारी या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल शंका उपस्थित करतो.
बरोबर. अगदी राईट आहे.
साळसकर, कामटे, करकरे यांना दहशतवाद्याने कसाबने मारल्यानंतरही ते तो म्हणतो की करकरेंना आर एस एसच्या इन्स्पेक्टरने मारला असं पुस्तक लिहितो.
बरोबर.
की किती शोकांतिका आहे.
खरंच ही शोकांतिका.
आणि शोकांतिका नुसती नाही तर तुम्ही त्या शहीदांचा अपमान करताय. आणि राजकारणाकरता राजकारणी लोक देखील एका काँग्रेसच्या नागपूरच्या नेत्याने काय वाक्य फेकलं की उज्ज्वल निकमांना ही गोष्ट माहिती होती, करकरेंचा खून करकरेंचा मृत्यू हा कसाबच्या गोळीने झालेला नाही, तर तो एका इन्स्पेक्टरच्या गोळीने झालेला आहे. आणि उज्ज्वल निकमांना ही बाब माहिती असून UjjwalNikam देशद्रोही आहे असा हा राजकीय नेता म्हणतो काँग्रेसचा. अरे कुठे तुम्ही हे करतात?
अगदी बरोबर,
पाकिस्तान शत्रू राष्ट्र देखील याच्या खटल्याच्या गुणवत्तेबद्दल काही बोलत नाही आणि तुम्ही आमच्या देशात, आपल्या देशात या खटल्याविषयी असे प्रश्न उपस्थित करतात. छी, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही खरं म्हणजे या देशाचा अपमान करतायत, शहीदाचा अपमान करतायत, हे मुद्दा म्हणून मी इथे नमूद करतो.